Hello, good morning. आजची स ब्लॉगची सुरुवात झाली होती सकाळपासून. म्हटलं सकाळी उठल्याबरोबर काय काम करावं, तर पहिले हा घरातला जो कचरा साचला होता तो फेकून द्यायचा म्हटलं. कचरा बाहेर फेकायला गेली, तिकडून आली तर पाहत होतं नळ आले होते. म्हटलं नळ नळाचं पाणी भरासाठी पाईप काढायला गेली तर ते बूट पॉलिश जे होतं लिक्विड ते खाली सांडलं. म्हटलं आता नवरोबाला माहीत झालं तर आल्याबरोबर एक युद्ध होणार. म्हटलं जाऊ दे, आतापासून टेन्शन घ्यायला पुरते का, जेव्हा होईन तेव्हा होईन. नंतर आज होता पोळ्याचा दिव पहिला दिवस म्हणजे खालमानी. विदर्भात स्पेशल आहे आणि सगळ्याला माहीत आहे की आज काय असते म्हणून. आणि मी पण शेतकऱ्याची मुलगी आहे आणि शेतकऱ्याची सून आहे, त्यामुळे मला त्यातलं सगळंच माहीत आहे. म्हणून म्हटलं काय झालं, गावी आहे म्हणून, गावी नाही आहे म्हणून काय झालं, आपण इथं पण सेलिब्रेशन करू. पण एवढं तर नाही करू शकत होती, फक्त जेवण बनवू शकत होती. म्हणून आज बनवले मस्त विदर्भ स्पेशल आपले फळे. फळे बनवासाठी मॉडर्न इन्स्ट्रुमेंट पण आले आहे, जसं की इडली पात्रात आता बनवतात. पण इतक्या दूर आल्यावर बिकानेरमध्ये मी आहे, इतक्या दूर भांडे आणले नाही सर्व. तर म्हटलं चला आज जे आई जशी पारंपरिक पद्धतीनं फळे बनवत होती आपण पण त्याच पद्धतीनं बनवू. म्हणून एक गंज घेतला, त्याच्यात पाणी टाकलं, तेल टाकलं, कॉटनचा कपडा बांधला छानपैकी आणि वर पण त्याच्यावर अजून पाणी टाकलं, त्याच्यात फळे टाकले आपले जे बनवले होते ते छानपैकी जेवढे मावले तेवढे त्याच्यात फळे टाकले. नंतर त्याच्यावर मस्त झाकण ठेवून आपल्या गॅसवर ठेवून ते वाफवले. खरंच हे दिवस एवढे छान होते ना, आता एवढा इंटरेस्ट नाही आहे कोणत्याच सणात, पण जेव्हा लहान होतो ना तेव्हा खरंच एवढं भारी वाटत होतं. पोळ्याचं पहिला दिवस म्हणजे खालमानी, उद्या पोळा, तिसऱ्या दिवशी छोटा ता तान्हा पोळा. तान्हा पोळ्याच्या दिवशी मुलगी असून पण एवढा इंटरेस्ट होता की छोटा बैल घ्यायचा, त्याला छान सजवायचं, पूर्ण गावभर फिरवायचं. आणि जेवढे वीस पंचवीस रुपये येत होते किंवा चॉकलेट कोणी ते करदोळा देत होते, एवढं खुश होतो, एवढं एवढं खुश होतो की त्या वीस पंचवीस रुपयाची किंमत आता नवरोबांना दोन हजार तीन हजार जरी ड जवळ दिले ना तर ती खुशी तोंडावर येत नाही. खरंच लहानपण काहीतरी वेगळंच असते. म्हणून आज म्हटलं जाऊ द्या, नंतर बनवलं आपलं जेवण बनवलं, कवड्याची भाजी बनवली, फळे बनवले, वरण भात बनवलं. आणि म्हटलं चला काल मी जे पार्सल दाखवलं होतं ना तुम्हाला ते तुमच्यासमोर ओपन करू म्हटलं. मग लिपस्टिकचा भारी शौक, बाकी मेकअप करो ना करो पण लिपस्टिक तर आधी पण लावत होती, आता पण लावणार आणि लावत राहणार, कोणी काही बोल.